श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुला तुझ्या कामात यश मिळत नाही म्हणून तुम्ही खूप दुःखी आहात. काय करावे ते तुम्हाला सुचत नाही. यशस्वी होण्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणताच मार्ग हा तुम्हाला दिसेनासा झालेला आहे, हे आम्ही जाणतो. पण बाळा, तुम्ही तुमच्या मनाला एक प्रश्न विचारा की तुम्ही खरेच तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रामाणिकपणे मेहनत करत आहात की नाही? या प्रश्नाचे उत्तर अगदी प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या स्वतःलाच द्या. तुमच्या मनासारखे यश तुम्हाला मिळत नाही हे पाहून तुम्ही तुमचे प्रयत्न करणे सोडून देत असता, नेहमी हार मानता आणि इथेच तुम्ही चुकता. कितीही वेळ लागला तरी कधीच तुमचे प्रयत्न करणे तुम्ही सोडू नका. हारलात, पडलात की पुन्हा उठा आणि पुन्हा नव्याने जोमाने प्रयत्न करा. पण तुमचे प्रयत्न करणे कधीच तुम्ही थांबवू नका, कारण जेथून तुम्ही हार मानता तेथूनच थोड्या अंतरावरच तुमचे यश तुमची वाट पाहत उभे असते, हे लक्षात ठेवा. आणि थोडक्यासाठी तुमच्या आजच्या केलेल्या प्रयत्नांवर तुम्ही स्वतःच पाणी देखील फिरवता. प्रयत्न करणाऱ्यांची कधीच हार होत नसते. आज ना उद्या त्यांना यश हे नक्कीच मिळते, हे लक्षात ठेवा. सतत पडणाऱ्या पाण्याच्या धारेने दगडालाही भेग पडते, मग सतत केलेल्या प्रयत्नाला यश देखील नक्कीच मिळत असते. त्यामुळे बाळा, तुला यश अजून मिळत नाही कारण तुम्ही सारखे सारखे हार मानून तुमचे प्रयत्न करणे तुम्ही थांबवत असता. स्वतःवर नेहमी शंका घेता, स्वतःवरच तुम्ही अविश्वास दाखवता. मग जिथे विश्वासच नाही तिथे यश हे कसे काय मिळणार? म्हणूनच बाळांनो, प्रयत्नांबरोबर स्वतःवरचा विश्वास देखील खूप महत्त्वाचा असतो. तुमच्या विश्वासामुळेच तुमच्या प्रयत्नाला ताकद मिळत असते, प्रेरणा मिळत असते. हारल्यासारखे वाटले, अपयश जरी आले तरी पुन्हा नव्या उमेदीने पुन्हा प्रयत्न करायला प्रेरणा देत असतो तो तुमचा तुमच्या स्वतःवरचा विश्वासच. त्यामुळे बाळा, स्वतःवर कधीच अविश्वास दाखवू नकोस. बाळा, तू कधीच हार मानू नकोस. पुन्हा प्रयत्न करायला चालू कर. तुझ्या प्रयत्नात तुला सातत्य हे ठेवावे लागेल आणि मुख्य म्हणजे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. मी माझे स्वप्न पूर्ण नक्कीच करणार हा विश्वास मनाशी ठाम बाळग. मग बघ कसे जलद गतीने तुझ्या स्वप्नपूर्तीकडे तुम्ही धाव घेता आणि तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करता. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या प्रयत्नाला साथ तुझी ही आई देणार. तुला तुझ्या कामात यश हे नक्कीच मिळणार. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. तुझ्या या आईवर विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, सुख दुःख हे सावलीसारखे असतात. ते एका पाठोपाठ एक हे येतच असतात. कोणाच्याही जीवनात एक गोष्ट ही कायमस्वरूपी राहत नाही, ती नेहमी बदलतच असते. तुम्ही तुमच्या वाईट दिवसात कसे वागता, कशी कृती करता, तुम्ही कशा प्रकारचे कर्म करता यावर तुमच्या जीवनाचा पुढचा टप्पा हा ठरलेला असतो. त्यामुळे कधीच कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नका. सर्वांशी मिळून मिसळून प्रेमाने, आपुलकीने, आदराने राहा.
शेवटी जाताना तुमच्यासोबत तुमची श्रीमंती, तुमची माणसे कोणीही येत नाहीत. सर्व काही तुम्हाला इथेच सोडावे लागते. एवढेच नाही तर तुमचे शरीर देखील इथेच जळून राख होते. तुमच्यासोबत येतात ते तुमचे फक्त कर्म. कधीच श्रीमंत गरीब, उच्च जातीचा नीच जातीचा असा कोणताच भेदभाव तुम्ही करू नका. सर्वांशी प्रेमाने मिळून मिसळून राहा. प्रत्येक नदी ज्यावेळेस स्वतंत्र असते त्यावेळेस त्या प्रत्येक नदीला तिचे तिचे असे स्वतंत्र असे नाव असते. पण ज्यावेळेस या सर्व नद्या वाहत येऊन समुद्रामध्ये विलीन होतात तेव्हा त्या सर्व नद्या या सागरमय होऊन जातात. त्यांचे वेगळे असे अस्तित्वच राहत नाही. त्या सर्व वाहत येऊन एकत्र होऊन जातात, त्या एक होतात. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्याही जातीचे असा, श्रीमंत असा किंवा गरीब असा, पण ज्यावेळेस तुम्ही आमच्या सानिध्यात येता तेव्हा तुम्ही स्वामीमय होऊन जाता. फक्त तुम्ही स्वामी भक्त होता हे लक्षात ठेवा. स्वामींची बाळं ही एकच ओळख तुमच्या सर्वांची बनून जाते. त्यामुळे बाळांनो, जातीपातीच्या विळख्यात अडकू नका. फक्त माणुसकी हा एकच खरा धर्म आहे आणि जात आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वांशी बंधुभावाने, आपुलकीने, प्रेमाने, माणुसकीने वागायला शिका. तुम्ही सर्व आमचीच बाळं आहात. तुम्ही सर्व आपापसात जर असे भांडत बसला तर याचा तुमच्यापेक्षा जास्त त्रास हा तुमच्या या आईला होत असतो हे लक्षात ठेवा. आमच्या बाळांना, आमच्या मुलांना असे भांडताना पाहून आम्हाला काय वाटत असेल याचा विचार तुम्ही करा. जितके एकमेकांबद्दल गैरसमज तुमच्या मनात तुम्ही ठेवाल तेवढा तुमच्या मनामध्ये राग हा वाढत जाईल. त्यामुळे कधीच कोणत्याही गैरसमजाला तुमच्या मनात थारा देऊ नका. एकमेकांशी मिळून मिसळून राहा. तुम्ही फक्त स्वामी भक्त आहात, तुम्ही या स्वामींची मुलं आहात, हीच गोष्ट खरी आहे आणि एवढीच गोष्ट तुमच्या लक्षामध्ये ठेवा. कधीच आपापसात भांडणतंटा करू नका. मिळून मिसळून प्रेमाने, आदराने, आपुलकीने राहा. एक एक क्षण तुमचा या मनुष्य देहाचा कमी कमी होत चाललेला आहे. तुमचा वेळ असाच जर तुम्ही भांडत काढत राहिला तर तुम्ही तुमचा मनुष्य जन्म हा वाया घालवत आहात हे लक्षात ठेवा.
त्यामुळे या मनुष्य जन्माचे सोने करा. सर्वांशी प्रेमाने, आदराने, आपुलकीने मिळून मिसळून राहा, एकजुटीने राहा. तुमची ताकदच ही एकजुटीमध्ये आहे. हाताची पाचही बोटे जरी वेगवेगळी असली तरी ज्यावेळेस ही पाच बोटे एकत्र येतात त्यावेळेस ती एक मुठ्ठी बनते आणि त्या पाच बोटांनी मिळून खूप सारी अशी मोठी ताकद बनते, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळे राहाल त्यावेळेस तुमची ताकद कमी होईल. त्यामुळे सर्वजण मिळून मिसळून एकत्र या, मग बघा तुमच्या मनामध्ये कोणीही गैरसमज निर्माण करू शकणार नाही, तुम्हाला एकमेकांपासून वेगळे करू शकणार नाही, तुम्हाला तोडू शकणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, कधीच एकमेकांशी भांडणतंटा करू नका. सर्वांशी प्रेमाने, आदराने, आपुलकीने राहा. माणुसकी हाच एक खरा धर्म आहे, हीच एक खरी जात आहे, हे लक्षात ठेवा. बाळा, तुम्ही आमची बाळ आहात ही गोष्ट कधीच विसरू नका. तुम्हाला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे त्या जन्माचे सोने करा. एक एक क्षणांनी तुमचे आयुष्य हे संपत चाललेले आहे. जाताना काहीही घेऊन जायचे नाही, सर्व काही इथेच सोडायचे आहे. तुम्ही गेल्यावर तुमच्या फक्त चांगल्या आठवणी या मागे राहणार आहेत. त्यामुळे जाताना सर्वांच्या मनामध्ये तुमच्या चांगल्या आठवणी तुम्ही ठेवून जावा आणि जाताना फक्त तुमचे कर्म तुमच्यासोबत येत असते. तुम्ही ज्या प्रकारचे कर्म केलेले आहे त्याच पद्धतीचा तुमचा पुढचा प्रवास हा होत असतो. त्यामुळे नेहमी चांगलेच कर्म करा, प्रेमाने आपुलकीने मिळून मिसळून राहा, मग तुमचे देखील सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.